नमस्कार मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत जिल्हा परिषद कोल्हापूर येथे निघालेल्या विविध जागांबद्दलची माहिती. तर जिल्हा परिषद कोल्हापूर संचलित राजर्षी शाहू छत्रपती विद्यानिकेतन व निवासी क्रीडा प्रशाला शिंगणापूर, तालुका करवीर येथे आपल्याला खो खो प्रमुख प्रशिक्षक, कुस्ती प्रमुख प्रशिक्षक, मैदान सहाय्यक प्रशिक्षक, रग्बी प्रशिक्षक, रेक्टर, कनिष्ठ लिपिक यांची नियुक्ती करण्यात येणार आहे. तर ह्याच्यासाठी आपल्याला जे अर्ज असणार आहेत ते आपल्याला 5 ऑगस्ट ते 14 ऑगस्ट 2025 पर्यंत अखेर सायंकाळी 4 वाजेपर्यंत आपल्याला सुट्टीच्या दिवशी सक्षम अथवा पोस्टाने सुद्धा आपण यासाठी अर्ज करू शकतो. सदरची भरतीची जाहिरात असणार आहे ती आपल्याला कोल्हापूरच्या www.zpkolhapur.government.in या संकेतस्थळावर सुद्धा उपलब्ध झालेली आहे. तर यामध्ये कोणती कोणती पदे असणार, त्यांच्यासाठी शैक्षणिक अर्हता काय असणार आहे आणि यासाठी मानधन किती असणार ते आपण बघणार आहोत. तर त्यामध्ये पहिली पोस्ट आहे खो खो प्रमुख क्रीडा प्रशिक्षक. यासाठी शैक्षणिक अर्हता असणार आहे NIS kho kho खेळ पदविका प्राप्त, 3 वर्ष प्रशिक्षणाचा अनुभव अथवा BPEd, MPEd व खो खो खेळातील मान्यताप्राप्त स्पर्धेमध्ये राष्ट्रीय पदक विजेता खेळाडू आणि 3 वर्ष खो खो खेळाच्या प्रशिक्षणाचे अनुभव असणे आवश्यक आहे. यासाठी आपल्याला एकत्रित मानधन असणार आहे 20,000 पर मंथ. नेक्स्ट पोस्ट आहे कुस्ती प्रमुख क्रीडा प्रशिक्षक. यासाठी सुद्धा शैक्षणिक अर्हता असणार आहे NIS कुस्ती खेळ पदविका प्राप्त, 3 वर्ष प्रशिक्षणाचा अनुभव, त्याचबरोबर BPEd, MPEd व कुस्ती खेळातील मान्यताप्राप्त स्पर्धेमध्ये राष्ट्रीय पदक विजेता खेळाडू आणि 3 वर्ष कुस्ती खेळाच्या प्रशिक्षणाचा अनुभव असणे आवश्यक आहे. यासाठी सुद्धा आपल्याला मानधन असणार आहे 20,000 पर मंथ. नेक्स्ट आहे मैदानी सहाय्यक प्रशिक्षक. यासाठी शैक्षणिक अर्हता असणार आहे NIS मैदानी स्पर्धा प्रशिक्षक पदविका प्राप्त, 3 वर्ष प्रशिक्षणाचा अनुभव अथवा BPEd, MPEd व मैदानी खेळातील मान्यताप्राप्त स्पर्धेमध्ये राष्ट्रीय पदक विजेता खेळाडू किंवा 3 वर्ष कबड्डी खेळाच्या प्रशिक्षणाचा अनुभव असणे आवश्यक. यासाठी आपल्याला एकत्रित मानधन असणार आहे 12,000 पर मंथ. रेक्टर महिला यासाठी शैक्षणिक अर्हता असणार आहे MSW आवश्यक, BPEd असल्यास प्राधान्य देण्यात येणार आहे. यासाठी वेतन असणार आहे 12,000 पर मंथ. रेक्टर पुरुष यासाठी सुद्धा शैक्षणिक अर्हता असणार आहे MSW आवश्यक लागणार आहे आणि BPEd असल्यास आपल्याला प्राधान्य हे देण्यात येणार आहे. यासाठी सुद्धा एकत्रित मानधन असणार आहे 12,000 पर मंथ. रग्बी क्रीडा प्रशिक्षक यासाठी शैक्षणिक अर्हता BPEd, MPEd, NIS rugby खेळ पदविका किंवा वर्ल्ड रग्बी परीक्षा पास तसेच आंतरराष्ट्रीय वरिष्ठ खेळाडू तसेच 3 वर्ष प्रशिक्षणाचा अनुभव इथे लागणार आहे. यासाठी पेमेंट असणार आहे 10,000 पर मंथ. कनिष्ठ लिपिक यासाठी पदवीधर MSc IT, संगणकाचे ज्ञान, मराठी व इंग्रजी टायपिंग तसेच कार्यालयीन कामकाजाचा अनुभव यासाठी एकत्रित मानधन असणार आहे 12,000 पर मंथ.
तर यामध्ये काही अटी, शर्ती आणि विशेष सूचना आहेत, त्या आपण बघू. तर अर्जात पत्रव्यवहाराचा पत्ता जवळच्या खुणेसह लँडमार्कसह आपल्याला नमूद करायचा आहे. तसेच संपर्कासाठी आपल्याला आपला मोबाईल नंबर आणि स्वतःचा ईमेल ID हा नमूद करायचा आहे. उमेदवाराला मराठी भाषेचे ज्ञान असणं इथं आवश्यक आहे. अपूर्ण किंवा चुकीची माहिती भरलेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही आणि त्याचबरोबर कोणत्याही प्रकारचा कार्यालयाकडून पत्रव्यवहार हा केला जाणार नाही. त्यामुळे आपला अर्ज हा नीट भरायचा आहे. क्रीडा प्रशिक्षणांना जे विद्यानिकेतन व निवासी क्रीडा प्रशालेकडे दररोज सकाळी 6 ते 9 आणि सायंकाळी 4 ते 7 वेळेत तसेच वेळोवेळी आवश्यकतेनुसार विद्यार्थ्यांसोबत स्पर्धेसाठी सरावासाठी उपस्थित राहणं बंधनकारक असणार आहे. क्रीडा प्रशिक्षकांनी सुट्टीमध्ये सुद्धा आपलं काम करणं बंधनकारक राहणार आहे. उमेदवारांनी निवासी राहणे बंधनकारक आहे. निव्वळ कंत्राटी मानधन तत्वावर 11 महिन्यासाठी नियुक्ती असल्याने कोणत्याही परिस्थितीत उमेदवाराला सेवेत कायम करणे किंवा नियमित सेवेचा लाभ हा मिळणार नाही. निवड झालेल्या उमेदवाराला ₹500 चा स्टॅम्प पेपरवर आपल्याला करार करणं इथं बंधनकारक असणार आहे. सदरच्या पदासाठी आवश्यक असणारी जी सर्व कागदपत्रे असणार आहेत ती सत्यकापी म्हणजे त्यांची ट्रू कॉपी करून अर्जासोबत आपल्याला जोडावे लागणार आहे. कागदपत्रे सत्यापित करून न जोडल्यास अर्ज हा उमेदवाराचा अपात्र ठरवला जाणार आहे. पात्र उमेदवारांची यादी ही जिल्हा परिषद कोल्हापूरकडील नोटीस बोर्डवर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. अर्जावरील अधिकाऱ्याचा फोटो लावून राजपत्रित अधिकारी, विशेष कार्यकारी अधिकारी, मुख्याध्यापक, प्राचार्य यांच्याकडून आपल्याला साक्षांकित करणे बंधनकारक असणार आहे. मागास प्रवर्गातील जे उमेदवार असणार आहे त्यांना अर्जासोबत जात वैधता प्रमाणपत्र किंवा जात प्रमाणपत्र जोडणं बंधनकारक असणार आहे. त्याचबरोबर अर्जाच्या लिफाफ्यावर आपल्याला ज्या पदासाठी आपण अप्लाय करणार आहोत त्या पदाचा किंवा खेळाचा उल्लेख आपल्याला तिथं करायचा आहे. उमेदवाराला लेखी अथवा तोंडी मुलाखतीसाठी कोणत्याही प्रकारचा भत्ता कार्यालयाकडून दिला जाणार नाही, तर आपल्याला त्यासाठी स्वखर्चानेच जायचं आहे. उमेदवार नियुक्त केलेला उमेदवाराचा कालावधी पूर्ण झाल्यानंतर मुदतवाढ देणे याबाबतचा निर्णय हा कार्यालयाला असणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार आपल्याला आपण उमेदवार हा महाराष्ट्र राज्यातील असणं आवश्यक आहे. तर त्यासाठी आपल्याला डोमासेल असेल, जन्म दाखला, शाळा सोडल्याचा दाखला यापैकी एकावर महाराष्ट्रातील जन्माची नोंद नसल्याचा पुरावा अर्जासोबत जोडणं आपल्याला बंधनकारक राहणार आहे. सेवा योजन कार्यालय, आदिवासी प्रकल्प अधिकारी, जिल्हा अधिकारी कार्यालय यांच्याकडून प्राप्त होणारे या जनगणना, अंशकालीन कर्मचारी, प्रकल्पग्रस्त, माजी सैनिक, जिल्हा सैनिक कल्याण बोर्ड यांच्याकडून शिफारस होणाऱ्या उमेदवारांनी त्याच्या शैक्षणिक पात्रतेनुसार जाहिरातीप्रमाणेच आपल्याला अर्ज करणे बंधनकारक राहणार आहे. त्याच्यानंतर प्रकल्पग्रस्त किंवा भूकंपग्रस्त उमेदवारांनी संबंधित जिल्ह्यातील मान्य जिल्हा अधिकारी, जिल्हा पुनर्वसन अधिकारी यांच्याकडील प्रमाणपत्र सत्यापित करून अर्जासोबत ते जोडायचं आहे. महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागाकडील 1 जुलै 2005 नुसार आपल्याला लहान कुटुंब असल्याचे लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र सुद्धा जोडणे इथं बंधनकारक राहणार आहे. सदरची नियुक्ती असणार ती फक्त 11 महिन्यासाठी कंत्राटी स्वरूपाची असणार आहे. त्यामुळे मानधन तत्वावर असणारे उमेदवारांना कायम समाधानकारक नसल्यास कोणतेही कारण किंवा लेखी सूचना न देता दिलेली नियुक्ती आदेश रद्द करण्यात येईल. याबाबत कोणत्याही प्रकारे किंवा कुठेही तक्रार करता त्यांना येणार नाही. जर उमेदवाराला कंत्राटी नियुक्तीच्या आदेशानुसार कार्यमुक्त होण्यास असल्यास 1 महिन्याची नोटीस आपल्याला कार्यालयाकडे देणं गरजेचं आहे. जर आपल्याला कार्यमुक्त व्हायचं असेल तर आपल्याला 1 महिना आधी त्यांना कळवावं लागणार आहे. त्याचबरोबर लास्टचा पॉईंट असणार आहे, नियुक्ती दिलेल्या उमेदवारांनी नियुक्ती आदेश दिल्यानंतर 7 दिवसातच आपल्याला सेवेत हजर राहणं इथं बंधनकारक असणार आहे अथवा नियुक्ती आदेशाबाबत कार्यालयाकडे आपल्याला पत्रव्यवहार तरी करायचा आहे. तर याचा जो ऍप्लिकेशन फॉर्म असणार आहे तो आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेला आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.